नमस्कार मित्रांनो, माझं दुःख कोणी समजू शकला नाही, कारण मला सवय होती हसण्याची. ज्यांना घाई होते ते निघून गेले त्यांच्या स्वप्नांच्या दिशेने आणि मी समुद्रापासून खोल पातळीचं रहस्य शिकत राहिलो. जीवन कधीही वेगळ्या वळणावर जाऊ शकतं, पण तू गर्व करू नको. कितीही यशस्वी झाला तरी अश्रू आले तर स्वतः पुसा. कोणी दुसरं पुसेल तर ते सौदा करेल. कधी कधी जवळच्यांच्यापासून काही असं दुःख मिळतं, जवळ अश्रू असतात पण रडता येत नाही. जीवनात काही लोक असे पण मिळतात ज्यांना फक्त आपण लाईक करू शकतो पण मिळवू शकत नाही, कारण ते दुसऱ्या कोणाच्या तरी नशिबात असतात. शेवटी थकून आलो मी बाजारातून, पण आठवणींना बंद करायला कुलूप मात्र मिळालंच नाही. स्वार्थी जगात लोक उभी आहेत दगड घेऊन आणि मी कुठे पळू हातात काच घेऊन. ज्यांच्या हाताला फोड येतात त्यांच्या जीवावर लोक महालात राहतात. चूक तुझी नाही, तू मला धोका दिला. चूक माझी आहे, मी तुला चान्स दिला. एक पुरुष त्या स्त्रीला मिळवण्यासाठी खूप धडपडतो जी त्याला घट्ट मिठीत घेते. ती स्त्री ते करण्यासाठी अजिबात लाजत नाही. म्हणजेच त्याला आलिंगन देणाऱ्या स्त्रीला तो मिळवण्यासाठी खूप धडपडत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून.